नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचं विलीनीकरण होणार का हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेत आहे. विशेषतः माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर शरद पवारांच्या पक्षाकडून याबाबत अनेक दावे करण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. आमच्या पक्षाकडून यापुढे विलीनीकरणावर कोणतीही चर्चा केली जाणार नाही असे शिंदे यांनी स्पष्ट केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय चर्चांना नवी दिशा मिळाली आहे. विलीनीकरणाच्या मुद्द्यावर शरद पवारांच्या पक्षानं माघार घेतली का असा प्रश्न यामुळे विचारला जात आहे. एवढंच नाही तर शशिकांत शिंदे यांनी विलीनीकरणाच्या विषयावर आपली भूमिका मांडताना सांगितले की अजित पवार हयात असताना दोन्ही पक्षांच्या एकत्रीकरणाबाबतचा निर्णय झाला होता. त्याच्या पक्षातील अनेक लोक याबाबत वारंवार बोलत होते, परंतु आता आम्ही हा विषय पूर्णपणे बंद केला आहे. आम्हीच विलीनीकरणासाठी मागे लागलो होतो, आम्हीच विलीनीकरणासाठी मागे लागलो आहोत असे चित्र सध्या निर्माण केले जात आहे, जे पूर्णपणे चुकीचे आहे. आमच्याकडून याच्यासाठी कोणतीही घाई किंवा गडबड करण्यात आलेली नाही. एवढंच नाही तर दादांच्या निधनानंतर या विषयाची चर्चा सुरू झाली आणि आम्ही फक्त सत्य मांडले आहे. जे बोललो ते शपथपूर्वक बोललो आहोत असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. दरम्यान अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयांबद्दल बोलताना शशिकांत शिंदे यांनी आधी वापरलेला चूक हा शब्द मागे घेतला आहे. त्यांना काही गोष्टींमध्ये सुधारणा करायची होती किंवा दुरुस्त्या करायच्या असतील असे शिंदे यांनी म्हटले. आम्ही केवळ आमच्या भावना व्यक्त केल्या होत्या, त्याबद्दल कोणताही आक्षेप नाही असं म्हणत शशिकांत शिंदे यांनी आपली चूक मानली आहे. एकंदरीतच शशिकांत शिंदे यांच्या या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.